नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण पीएम आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. आणि आता महा आवास योजनेतील घरकुले 100 दिवसात होणार पूर्ण. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळेल की 100 दिवसात हे घरकुल कसं पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघूया मित्रांनो, बातमी काय आहे की महाआवास अभियानातील घरकुले 100 दिवसात पूर्ण करा, ग्राम विकास प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिले आदेश. तर बघा, केंद्र सरकार पुरस्कृत pradhan mantri awas yojana आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजना या महत्वाकांक्षी योजनेद्वारे पुणे विभागामध्ये 20 लाख लाभार्थ्यांना घरकुले उपलब्ध करून देण्याचा शासनाने निर्धार केला आहे. सर्व संबंधित यंत्रणांनी ताळमेळ ठेवून महाआवास अभियानातील घरकुले 100 दिवसांत पूर्ण करून लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्यात यावे, असे निर्देश ग्रामविकास व पंचायत विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिलेले आहे. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे, कारण महाआवास अभियानांतर्गत जी काही घरकुले मिळतात तर ते पूर्ण होण्यासाठी खूप सारा वेळ लागतो, वर्ष वर्ष जातात, कारण वेळोवेळी फंड उपलब्ध होत नाही, त्यामुळे घरकुलाचं काम राहून जाते. परंतु आता आजच ग्रामविकास प्रधान सचिव माननीय एकनाथ डवले यांनी आदेश दिलेले आहे प्रशासनातील इतर अधिकाऱ्यांना की ही जी काही घरकुले आहे तर ती 100 दिवसात कोणत्याही हालतीत पूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे आदेश दिलेले आहे. तर त्या अंतर्गत आता पुढे बघूया त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. तर बघा, महा आवास अभियान 2024-25 अंतर्गत पुणे विभागस्तरीय कार्यशाळा शुभारंभाप्रसंगी आयोजित बैठकीत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या बैठकीत pradhan mantri awas yojana ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना यासारख्या खूप साऱ्या ज्या काही योजना आहे तर या योजनांच्या अंमलबजावणीचा विभाग स्तरीय आढावा घेण्यात आला. यावेळी महाआवास अभियान 2024च्या माहिती पत्रकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले आणि या प्रसंगी माननीय सचिव एकनाथ डवले यांनी काय म्हटलेलं आहे ते पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी प्रधान सचिव डवले काय म्हणाले की लाभार्थ्यांना चांगल्या दर्जाची आणि विहित मुदतीत घरकुले उपलब्ध करून देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. या महत्वाकांक्षी योजनांची अंमलबजावणी करताना जिल्हा व तालुकास्तरीय यंत्रणांनी योजनेच्या अंमलबजावणी संदर्भातील सर्व त्रुटी त्रुटींची तातडीने पूर्तता करून आणि मानवीय दृष्टिकोनातून लाभार्थ्यांना घरकुले हस्तांतरित करण्याचे उद्दिष्टे पूर्ण करावे. अकारण त्रुटी काढून कामे रेंगाळत राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तर बघा, त्यांनी असंही म्हटलेलं आहे की या योजनेसंदर्भातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या तात्काळ दूर करण्यात याव्या आणि कोणत्याही छोट्या छोट्या कारणामुळे ही कामे थांबवून ठेवू नये, अशा प्रकारचे आदेश प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी इतर अधिकाऱ्यांना दिलेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, आता जर आपण या योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि पुढील 100 दिवसामध्ये आता आपलं जे काही घरकुल आहे तर ते बांधून पूर्ण होणार आहे, कारण अशा प्रकारचे महत्त्वाचे आदेश ग्रामविकास प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी प्रशासनाला दिलेले आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.